तर मी रस्त्यावरून जाता जाता एक लाकडी रसवंती गृह बघितला आणि म्हटलं रस जरा प्यायला लागणार. हे नैसर्गिकरित्या रस आहे असा त्यांचा विषय आहे. लाकडी खाण्यावर जेव्हा रस पिळला जातोय तेव्हा त्याचं जे न्यूट्रंट असतात रसामध्ये ते जळत नाहीत.
सोन्या बैलाचं नाव आहे.
म्हणजे जे आपल्या मशीनद्वारे रस पिळला जातोय त्यात गरम होऊन तो रसाचा पाक बुक्का होतोय.
मालकाचं काय आहे प्रमोद
तसं या लाकडी घाण्यात होत नाही. लाकडी घाण्यात कसं तेवढाच प्रेशरनं कमी प्रेशर मग पिळला जातोय लाकडी ह्याच्यात, चोथा होत नाही उसाचा किंवा भुगा होत नाही.
हा टॉप आहे बाबा, टॉप.
त्यामुळे माझ्या मते लाकडी घाण्यातला रस जरा क्वालिटी असणार आहे. चला तर मग पिऊन बघूया आपल्या या लाकडी घाण्याचा रस.
ह्या दादांचा जो बैल आहे सोन्या नाव आहे त्याचं, सगळं ऐकते बरं का. मालकानं नुसतं सोन्या म्हटलं की नाही हे रस काढायला चालू करते बघा सोन्या, असा हार्ड सोन्या आहे. शिये बावडा रोडला ही रसवंती आहे. गुगल मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो.